भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी गरीब पीडित असे हिंदू बांधव सापडतील, दिसतील, त्यांना भावनेच्या आहारी पैशाचं आमिष दाखवून धर्मांतर करण्याचं काम अनेक दिवसापासून होत आहे. आणि अशा ह्या मिशनरीज पैशाच्या जोरावर आमच्या भोळ्या भाबड्या हिंदू बांधवांना फितवून मनाच्या विरोधात जाऊन ब्लॅकमेलिंग करून त्यांना धर्म सोडण्यासाठी भाग पाडत आहेत. मी अशा सर्व धर्मांतर करणाऱ्या मिशनरींचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आत्ताच माझ्या आधी सांगितलेल्या वक्त्यांनी अशा मिशनरीवर संपूर्ण भारतभर बंदीच आणली पाहिजे. आज अनेक मागासवर्गीय जनता आहे, दीन दलित दुबळे आमचे बांधव आहेत, ज्यांना खऱ्या अर्थानं फसवलं जात आहे, पैशाचं आमिष दाखवलं जात आहे. आम्ही हिंदू आहोत, हिंदू असल्याचा आम्हाला गर्व आहे, पण हा गर्व बाळगत असताना आमच्यातली कमजोरी कुठेतरी शोधायची आणि गरीब जनता बघून त्यांना पैशाचं आमिष दाखवायचं आणि धर्मांतराला भाग पाडवायचं, ही दुकानदारी आज सगळीकडे जोमात चालू असताना या पिंपरीमध्येही, या दापोडीमध्येही जोरात चालू आहे. अशा भोळ्या भाबडे जनतेला फसवून जर आपण धर्मांतरण करत असाल तर खऱ्या अर्थाने मोठी फसवणूक आपण त्या भोळ्या भाबड्या जनतेची करत आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. ज्यावेळेस त्यांनी ठरवलं की मलाही या ठिकाणी धर्म खऱ्या अर्थानं घ्यायचा आहे, त्यावेळेस त्यांनी भारतातलाच प्रचलित असलेला बौद्ध धर्म स्वीकारला, कारण त्या धर्मावर त्यांची निष्ठा आहे, निष्ठा होती, निष्ठा राहील. आणि हाच धर्म भारतीयांना खऱ्या अर्थानं भारतीयांसोबत राहील आणि भारतीय सुद्धा त्या धर्मासोबत राहतील. पण आज भारताबाहेरच्या मिशनरी वेगळ्या पद्धतीने इथे येऊन आमच्या बांधवांना, आमच्या घरातीलच गरीब कुटुंबांना पकडून जर धर्मांतर करत असतील तर त्याचा मी जाहीर जाहीर निषेध करतो.
आज इथे असलेल्या जिथे जिथे पर्यंत माझा आवाज पोहोचतोय त्या सगळ्यांना मी विनंती करणार आहे, आपण सगळे खऱ्या अर्थाने एकत्र आहोत, एक आहोत, म्हणून सगळे सेफ आहोत. आणि म्हणूनच अशा प्रकारचं धर्मांतरण आपल्या शेजारी होत असेल तर आपण एक हिंदू बांधव म्हणून ते थांबवलं पाहिजे, आपण त्यांना समजून सांगितलं पाहिजे. वेळ पडली तर अशा मिशनरींना चोपही दिला पाहिजे जेणेकरून अशा प्रकारचं धर्मांतरण थांबेल. या ठिकाणी ही एका दलित कुटुंबातील महिलेला फसवून धर्मांतरण करण्यात आलं. याच भागात ती घटना घडली, त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि म्हणूनच सगळे हिंदू बांधव या ठिकाणी एकवटलेले आहेत. त्यामुळे आज येथे जमलेल्या सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना विनंती करणार आहे, आपली मुलं लहान आहेत, ज्यावेळेस ती खऱ्या अर्थानं मोठी होतात आणि मोठी झाल्यानंतर आपल्या मित्रमैत्रिणींच्या सहवासात येऊन वेगळ्या गोष्टीकडे जाऊ नयेत याचंही भान आपण सर्व हिंदू बांधवांनी धरलं पाहिजे. मी या ठिकाणी या धर्मांतर करणाऱ्या मिशनरीवर लवकरच बंदी आणावी.